नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय सुरेवंशी आमचे यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत शेतकरी मित्रांनो आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजारभाव बांधणार आहोत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर चे नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला चे सबस्क्राईब करून सपोर्ट करावा मुंबई येथे कांद्याची आवक झाली होती नऊ हजार पाचशे सहा क्विंटलचे कांद्याला भाव भेटला आहे किमान दर दोन हजार तीनशे रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव